आज जवळजवळ वैराग आणि वैराग आज जवळजवळ बार्शी तालुक्यातून वैराग भागातून चारशे त्र्याण्णव ट्रॅक्टर बावन्न गावातून आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा भरपूर मोठ्या प्रमाणात सहभाग झालेला आहे ह्याच्यामध्ये. आणि त्यांची त्यांना वाटतंय कुठेतरी आपल्या लेकरांचं चांगलं व्हावं, आपल्या पुढच्या पिढींचं चांगलं व्हावं, आपल्या लेकरांच्या येणाऱ्या बारावीच्या परीक्षा असो किंवा M P S C U P S सीच्या परीक्षा असो, त्याच्यामध्ये आपल्या लेकरांचं एक ते दोन मार्कांनी नंबर आपला जाऊ नये, आपल्या मुलांचं टॅलेंट वाया जाऊ नये. आणि तसेच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहोत की सतरा तारखेच्या मिटिंगनंतर मनोज जरांगे पाटलाचा जो आदेश ठरेल आणि त्याच्यामध्ये जर ठरलं असं की मुंबईला जायचं तर आम्ही वैराग भाग आणि वैराग भागातून आज चारशे त्र्याण्णव ट्रॅक्टरची नोंद झाली आहे मुंबईला जाण्यासाठी आणि इथं उपस्थिती पण चारशे त्र्याण्णव ट्रॅक्टरची आहे. तर जास्तीत जास्त आम्ही सातशे ते आठशे ट्रॅक्टर घेऊन आम्ही मुंबईला जाण्याचे निवेदन आम्ही वैराग पोलीस स्टेशनला आम्ही देण्याच्या विचारात आहोत. आमची सरकारला कळकळीची विनंती आहे, जसं मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला एवढ्या मोठ्या मनाने वेळ दिला तसं तुम्ही पण आपलं मोठं मन करावं आणि आमच्या आमच्या हक्काचं कायदेशीरपणे कायद्यात बसणारं जे आम्हाला कधी वापरण्यात आलं नाही, आम्हा आमचा कुठल्याही समाजाविषयी तेढ नाही किंवा कुठल्या समाजाविषयी आम्हाला वाईट बोलत नाही, कारण ग्राउंड लेवलला बघायला गेलं तर आम्ही सर्व समाज आम्ही एक आहोत. पण परंतु काही काही व्यक्ती आम्हाला वेगवेगळ्या समाजाला समाजात तेढ तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आम्ही ग्राउंड लेवलचा सर्व समाज आम्ही त्यांना यश काय देणार नाही. आणि पूर्णपणे आमचा समाज प्रत्येक आमच्या वैरागात किंवा आमच्या वैराग भागात अठरा पगड जाती आम्ही एकत्र आहोत. आज जर तुम्ही जर आपले आपले कॅमेरे जर फिरवले तुम्हाला अठरा पगड जातीची माणसं तुम्हाला जिथं दिसतील आणि पूर्णपणे सर्व सर्व समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि मनोज जरांगे पाटील जे आदेश देतील ते आम्हाला सर्व श्रुत मान्य असेल.